अभिलाल देवरेकडनं नम्र प्रार्थना व आव्हान. या देशात शिक्षण घेण्याचा प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये जे शाळा असतील, जिल्हा परिषद शाळा ही गोरगरिबांसाठी असते, माध्यमिक शाळा ही गोरगरिबांच्या मुलांसाठी असते आणि त्या शाळेत शिक्षक नसतील तर आपला मुलगा शिकेल तरी काय, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. मी सुट्रेपाडा जिल्हा परिषद शाळेत 25/9/2024 पासून तर 24/8/2025 अखंड 11 महिना इयत्ता तिसरीचा वर्ग शिक्षक म्हणून वर्ग सांभाळला. जरी शासनाने प्रशिक्षणार्थी म्हणून आम्हाला प्रशिक्षण दिलं, परंतु कॅटलॉगवरती माझं नाव वर्ग शिक्षक म्हणून आहे, त्याच्यावर मुख्याध्यापकांचा सही शिक्का आहे. सर्व गोरगरीब जनतेला मला एकच आव्हान करायचं आहे, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी शाळेत शिक्षक असणं गरजेचं आहे. सुट्रेपाडा या गावात पहिली ते पाचवीपर्यंत शाळा आहे. त्या शाळेमध्ये 4 शिक्षक होते, 3 परमानंट आणि मी प्रशिक्षणार्थी, परंतु वर्ग शिक्षक म्हणून मी काम करत होतो. 5 वर्गामध्ये 4 लोक आम्ही काम करत होतो आणि आज शाळेत फक्त 2 शिक्षक आहेत. एक शिक्षकांची बदली झाली, त्यांच्या जागेवर दुसरा आलेला नाही. आणि मला माझा 11 महिने प्रशिक्षण झाल्यानंतर शासनाने मला घरचा रस्ता दाखवला. याच्यामुळे माझं जेवढं वाटोळं झालं तेवढ्या माझ्या गावाच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा वाटोळं झालेलं आहे. मित्रांनो, माझी बायको, माझी मुलगी, मी, आई, आम्ही 200 रुपया मजुरी करून आमचा स्वतःचा संसार योग्य रीती पार पाडू शकतो, परंतु माझ्या गावातला विद्यार्थी आज शिक्षण घेत असताना पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग असताना 2 शिक्षक असले, मुख्याध्यापक जर मीटिंगला गेला तर एक शिक्षक काय शिकवेल, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. याचा अर्थ असा की गावातले 60-65 मुलांचा, त्या विद्यार्थ्यांचा वाटोळं स्वतःच्या हातून आपण करून घेत आहोत की शासन करतायत, याचा विचार जनतेने केला गरजेचं आहे. जी परिस्थिती सुट्रेपाडा गावात आहे तीच परिस्थिती मेरगाव जी माध्यमिक शाळेत आहे. माझ्यासारखाच 8 लोक त्या शाळेत होते, त्यांनी वर्ग सांभाळलं आणि 8 लोकांना सुद्धा 24/8/2025 पासून जवळपास महिना झाला, त्या दिवसापासून त्यांचा सुद्धा कार्यकाळ संपलेला आहे. त्या शाळेत 8 शिक्षक घरी गेल्यामुळे सुट्रेपाडा परिसरातले मेरगाव, नवलाने, कावठी जे काही मुलं तिथं शिकायला गोरगरिबांचे आहेत त्यांचं सुद्धा नुकसान झालं. त्याच प्रकारे आनंदखेडा गावात सुद्धा तिथं जिल्हा परिषद शाळा असेल किंवा तिथं माध्यमिक शाळा असेल तर त्या शाळेत सुद्धा आमच्यासारखे लोक घरी गेले, त्यामुळे तिथं सुद्धा नुकसान झाले. असं जर विचार केला तर धुळे जिल्हापासून तर संपूर्ण राज्यापर्यंत सगळ्यांच्या शाळेची तीच दैनंदिन अवस्था आहे. आम्ही नोकरी मागतो, आमच्यासाठी मागतो, असं जरी या समाजाला, या जनतेला, महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव माझ्या गोरगरीब जनतेला जर वाटत असेल, सत्य आम्ही आमच्यासाठी नोकरी मागतो, पण आम्ही तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी सुद्धा त्यांचा सुद्धा विचार करत आहोत, ही सुद्धा आपण कल्पना डोक्यात घेणं गरजेचं आहे. जर आपल्या मुलांना शिक्षक नसला तर 100% आपल्या मुलांचं भविष्य वाया जाणार आहे, याची सुद्धा आपण काळजी घ्यावी, शासनाने काळजी घ्यावी. जर वर्गात शिक्षक नसला तर त्या ठिकाणी मुलं शिकतील कसं? तुम्ही कितीही पद्धतीने कितीही मोठा अभ्यासक्रम दिला, पण अभ्यास शिकवण्यासाठी लागतात शिक्षक. मग शिक्षक त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. ज्यांना 11 महिन्यापासून अखंड शिक्षक म्हणून शिकवण्याचा अनुभव आहे त्यांना घरी पाठवून तुम्ही आमचं तर नुकसान केलंच, पण आमच्यासोबत गोरगरिबांचे जे मुलं आहेत, जे विद्यार्थी आहेत, जे त्या शाळेत शिकत आहेत त्यांचं सुद्धा नुकसान केलेलं आहे. म्हणून तुम्हाला ही जनता येणारा पंचायत समिती, जिल्हा परिषद, लोकसभा, विधानसभाच्या वेळेस घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. अभिलाल देवरेने 16 दिवस अन्नत्याग, 3 दिवस धरणे आंदोलन असे 19 दिवस बलिदान दिलं.
तो बलिदान फक्त लोकांना रोजगार देण्यासाठी नव्हे, तर तो बलिदान लोकांसोबत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षक पाहिजे. मग ते एका जातीचे नसून सर्व धर्माचे आहेत, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी बलिदान दिलेलं आहे. आणि ही गोष्ट ही याची दखल घेणं जनतेने आणि शासनाने घेणं गरजेचं आहे. शासन आपल्याला परमानंट भरती काढत नाही. 1992-93ची भरती झालेले जे शिक्षक आहेत, काही रिटायर झाले तर काही 6 महिन्यात रिटायरमेंट होतील. मी 15 ऑगस्टच्या दिवशी सुट्रेपाडा या ठिकाणी माझ्या सर्व गावातले ग्रामस्थ, पोलीस पाटील, तरुण मित्र त्यांच्या समोर मुद्दा मांडला की आमच्या शाळेमध्ये 4 शिक्षक, मी प्रशिक्षण माझा कार्यकाळ संपला तर मी घरी जाणार आणि त्यानंतर एक शिक्षक इथून बदली करून जाणार, त्याच्या जागेवर दुसरा येत नाही आणि येत नाही असं म्हणून त्या ठिकाणी जर शिक्षक येत नसेल तर आपल्या मुलांचं वाटोळं होईल असं एवढं जाहीर करून मुख्याध्यापकांनी आणि त्या शिक्षकांनी त्या ठिकाणी खोटं बोलले आणि त्यांनी सांगितलं हे जातील तर दुसरा येईलच. पण मी 100% आश्वासन दिलं, जर हा शिक्षक कोणत्या शाळेत जातोय ते नाव आलं, जाणार आहे ती तारीख आली आणि आपल्याकडे येणाऱ्या शिक्षकाचं नाव आलं नाही, तारीख आली नाही, म्हणजे याचा अर्थ शिक्षक सुद्धा किंवा मुख्याध्यापक सुद्धा खोटं बोलतोय. हे सुद्धा मी सिद्ध करून सुद्धा गावाने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, म्हणून गावाच्याच मुलांचं नुकसान होणार आहे. त्यामध्ये माझा स्वतःचा सुद्धा मुलगा आहे, त्याचं सुद्धा नुकसान होईल. म्हणजे वडिलांना नोकरी नाही आणि मुलांना शिक्षणासाठी शिक्षक नाही, अशी दैनंदिन अवस्था या शासनाने करून ठेवलेली आहे. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मंगलप्रभात लोढा, युवा कौशल्य मंत्री, शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांना विनंती करतो की तुम्ही त्या शाळेला शिक्षक द्या, त्या 11 महिने प्रशिक्षण घेतलेल्या तरुणांना रोजगार द्या, अन्यथा हा तरुण पेटून उठेल. आज आहेत आम्ही युवान, उद्या वायू बनायला आम्हाला वेळ लागणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही तुमचा निषेध करू एवढं जाहीर करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.